हॅलो नमस्कार सगळेजण, कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नयना माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर चला, स्नेहाची तयारी वगैरे झालेली आहे, माझी पण झाली आणि आता आम्ही चाललोय. आम्ही बाहेर चाललोय आणि कुठं चाललोय ते तुम्हाला जाताना दिसणारच आहे, म्हणजे गेल्यावर दिसणार आहे. स्नेहाची सुद्धा तयारी झाली. तयारी व्हायला स्नेहाला बराचसा वेळ लागतो आणि तयारी झाल्यानंतर आम्ही निघालोय. तर चला, सचिन आणि स्वप्नील खाली गेलेले आहेत, तर आम्ही चाललोय लिफ्टने. ते दोघं चालत आले.
ही आहे ती सगळी. धम्मा गेला ती गाडी घेऊन.
जमा गेला वाटतं पुढं.
कोणती?
आम्ही हां.
एकटाच का हो? हां हां बरं बरं.
तर ही बघू शकताय मिलिंद विद्यालय आहे. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बनवलेली शाळा आहे. तर आता सध्या छान आहे, पण लोकांचं दुर्लक्ष आहे शाळेकडे.
मास्तरला फोन केला, मग ते म्हणला मागं या. मग त्या धरणाच्या कडीने म्हणला कडी कडीने या मग.
तर इट भट्टी बघू शकताय, लोक इटा थापून भट्टी बनवत.
त्या धर
कुठलं हे का?
ठीक आहे.
तिथं मग घ्या ना, जावा ना. एका ठिकाणी आलेलो आहोत, तिथं म्हणजे की इथं हरसुलचं तळं आहे, तर तिथं आलेलो आहोत. तिथं मच्छी खूप छान आणि मस्त भेटती. तिथं मच्छी घ्यायला आलोय, तर बघूया चला आता मच्छी कसली आहे ती बघूया. आत्ता त्यांनी ताजी पकडली होती आणि आम्ही त्यांना पकडायला सांगितली होती. पकडल्यानंतर आता घ्यायला आलोय. तर मच्छी घेतो आणि मच्छी घेऊन एका ठिकाणी जायचं आहे, ती पण तुम्हाला दाखवते कुठं जायचं आहे ते. ठीक आहे, तर चला मग पटकन मच्छी बघूया कसली आहे.
तर बघू शकता ही आहे ती मच्छी जी आम्ही घ्यायला आलेलो आहोत. आणि आम्हाला सकाळी त्यांचा फोन आला, तर सकाळी म्हणजे दहा साडेदहा वाजता आलेला की मच्छी एकदम मस्त अशी चांगली भेटलेली आहे, मोठी भेटलेलं आहे,
तिकडे जात असेल ना फिशिंगला.
सकाळून आहे
तुम्हाला न्यायची असेल तर न्या. आणि फोन यायच्या आधी सचिननं नाश्ता वगैरे झाल्यानंतर चिकन आणायला गेले, चिकन वगैरे घेऊन आले.
ना,
आम्ही ठरवलं होतं की बिर्याणी बनवूया आणि
नऊच्या गाडीला आला तर
तिकडून जातो.
कंटॅक्ट वगैरे घेऊन त्यांच्यासाठी चिकन वगैरे घेऊन आले ते.
अकराच्या गाडी
आणि आल्यानंतर यांचा फोन आला, परत म्हणले ठीक आहे चांगली मच्छी भेटलेली आहे तर आपण जाऊया बाहेर जेवायला. आणि मग नंतर आम्ही आलेलो आहोत. आता सध्या आम्ही मच्छी घ्यायला आलेलो आहोत आणि मच्छी घेऊन आम्हाला एका ठिकाणी जायचं आहे. कुठं जायचं आहे ते सुद्धा सांगते तुम्हाला, पण मच्छी बघू शकता त्याच्या आधी किती मस्त आणि फ्रेश आहे, एकदम ताजी मच्छी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की हे आमच्या घरापासून पंचवीस ते वीस ते पंचवीस किलोमीटर अंदाजाने असं लांब आहे. बरेच जण औरंगाबादमध्ये राहत असतील, म्हणजे संभाजीनगरमध्ये राहत असतील, त्यांना माहीत असेल की हरसूलचं तळं हे कुठं आहे आणि त्या तळ्यामध्ये ही मच्छी भेटते, म्हणजे भेटते म्हणजे खूप फ्रेश आणि खूप ताजी अशी मच्छी भेटतात तिथं. तर जेव्हा जर पाहिजे असेल आम्हाला मच्छी म्हणजे तर आम्ही इथून घेऊन जातो. आणि आता कधीतरी असं होतं की खूप लांब जाण्यापेक्षा जवळ तर जवळूनच घेऊया, पण जवळच्या मच्छी काय होतं ना, एक दोन दिवसाचे पकडलेले असतात किंवा कोणी कोणी ताज्या आणतात किंवा कोणी दोन दिवस बर्फामध्ये ठेवून सुद्धा विकतात.
हा.
तर जर ताजी फ्रेश मच्छी पाहिजे असेल तर आपण जर कोणी संभाजीनगरमध्ये राहत असेल तर तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता.
हम्म.
ठीक आहे. तर आम्ही आलेलो आहोत आणि शिवाय खूप छान मच्छी भेटलेले आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की शिळी आणि ताजी मच्छी कशी ओळखायची आहे ती सुद्धा सांगते, पण त्याच्या आधी स्वप्नीलची नजर केलेली आहे दोन खेकड्यावरती, का बकेटमध्ये दोन खेकडे ठेवले होते आणि त्याचे नांगे तोडले होते. पण त्याला वाटत होतं की ते त्यातला एक खेकडा जिवंत असला तर मी घेतो आणि घरी जातो, का तर त्याला खेकडा खायला नाही आवडत, तर त्याला सांभाळायला आवडतो त्याला. आणि मागं म्हणा दोन ते तीन महिन्यापूर्वी एक खेकडा भेटला होता खाली गार्डनमध्ये, त्याने आणला होता. दोन ते तीन दिवस त्याला टपामध्ये चपाती वगैरे भात असं खायला टाकत होता टपामध्ये ठेवून पाण्यामध्ये. पण मी म्हटलं नको जाऊ दे, घरात ठेवून ना मरत असतो, म्हटलं बाहेर सोडून ये. मग त्यांनी गार्डनमध्ये गवतामध्ये नेऊन सोडला तो खेकडा, असा आहे त्याचं. आणि त्याला तो खेकडा सांभाळण्यासाठी पाहिजे होता, तर म्हटलं नको त्याच्या नांगे नाही आहेत, तर म्हटलं त्या नांगे तुटल्यात आपल्याला काही नको ती खेकडा. आणि मग त्याला समजवल्यानंतर तर तुम्हाला आणखीन सांगायचं होतं की मच्छी ताजी आणि शिळी कशी ओळखायची. जर तुम्ही पहिल्यापासून मच्छी बरेच जण खातात आवडीनं, तर जे पहिल्यापासून घेतात तर त्यांना समजत असेल की ताजी आणि शिळी मच्छी कशी असते. ज्यांना माहीत नाही त्यांना मी सांगते. तर मच्छी कट केली ना तर समजायचं रक्त जर निघलं तर समजायचं की ताजी मच्छी आहे. तर ताज्या मच्छीचं कट केल्यानंतर रक्त निघतं, आणि जर शिळी मच्छी असेल बर्फामध्ये ठेवलेली की त्याचं रक्त निघत नाही. बाय चान्स कधी तर थोडंसं निघेल पण निघत नाही आहे. तर अशी ताजी आणि शिळी मच्छी तुम्ही ओळखू शकताय. आणि तुम्ही जर इथून मच्छी नेत असाल तर आरामात नेऊ शकता, खूप छान आणि फ्रेश मच्छी अशी इथून भेटते. ठीक आहे. जर तुम्ही संभाजीनगरमध्ये राहत असाल तर, किंवा आजूबाजूला कुठं राहत असाल तर तुम्ही जर चांगली मच्छी असेल तर दहा पंधरा किलोमीटरसुद्धा आरामात येऊन मच्छी घेऊन जाऊ शकताय.
जेणेकरून ताजी आणि फ्रेश मच्छी तुम्हाला भेटेल. आता बऱ्याच जणांना ही प्रश्न पडला असेल की तुम्ही ही मच्छी घेऊन कुठं चाललात, तर आता ही मच्छी घेऊन आम्ही एका हॉटेलमध्ये जाणार आहोत. तिथं खूप छान अशी मच्छी फ्राय आणि ग्रेव्ही बनवून देतात, तर आम्ही तिथं जाणार आहोत. आणि बनवायला आम्हाला बराचसा वेळ लागेल, म्हणजे बराच म्हणजे अंदाजा एक तास तरी लागणारच आहे. बरेच जण लोकं बनवत जरी असतील हॉटेलमध्ये मच्छी वगैरे तरी. तर तिथं मच्छी घेऊन जाणार आहोत आणि तिथं बनवतील. आणि शिवाय आम्ही नंतर एके ठिकाणीसुद्धा गेलतो. तर कुठं गेलतो तर मी ह्या व्हिडिओमध्ये न सांगता तुम्हाला उद्याच्या
फिशिंग करायला जायचं
हो तुला का?
व्हिडिओमध्ये सांगेन, ठीक आहे.
पण जाऊ देणार नाही.
आणि हे बघू शकता जी मच्छी पकडून आणतात ना, तर ह्या तळ्यातून आणतात.
मग त्यांच्यासोबत जायचं होतं ना त्या मच्छीवाल्यांसोबत.
पोहायला येते तुला?
आणि दररोजचं त्यांचं काम होतं हे तळ्यातून मच्छी आणायचं नाही तर विकत बसायचं. परत आम्ही हॉटेलमध्ये आलात, बराच वेळ बनायला जेवण बनवण्यासाठी टाईम होता, तर आम्ही इथं खूप सारं जेवण खाल्लं. बिर्याणी मागवली, लॉलीपॉप मागवले, मसाला पापड मागवला आणि बरंच काय काय खाल्लेलं आहे. का तर मच्छी बनायला वेळ होता आणि खाली असं बसण्यापेक्षा चालूच होतं आमचं हे खाणं. आणि मच्छी यांची वाट बघेपर्यंत अर्धं पोट भरायची म्हणजे इच्छाच नव्हती बिलकुल.
दाताच्या दवाखान्यात जायचं जेवलं, चल तुला घेऊन जायचं.
बरेच जण उठले सुद्धा होते की नको आम्हाला जेवायचं नको, आता बास, आता पोट भरलेलं आहे. का तर बराच वेळ लागला आणि त्याच्यामध्ये मी बरंच काही काही मागवून खाल्लं. नंतर मग शेवटी आणि प्लेटसुद्धा दोन तीन वेळा बदलून झाल्या. परत शेवटी आमच्या पुढं आणून ठेवल्या प्लेट वगैरे. चला म्हणजे आता जेवण करायचं आहे. शिवाय ग्रेव्ही वगैरे आली नंतर आणि मुलांचं तर जेवण झालंच होतं. का तर त्यांना चिकन मसाला वगैरे रोटी मागवली होती. का तर मुलं खात नाहीत मच्छी वगैरे, तरी आम्ही जबरदस्ती करत होतो एक दोन पीस तरी खावा.
ते खातो चिकन जेवाय येत नाही तुला?
तर सगळ्यांचं चाललं होतं आम्हाला नको, आता आमचं पोट भरलेलं आहे. आणि मग तरीसुद्धा आम्ही आणलेलं आहे ते थोडं थोडं खाल्लं आणि बाकीचं सगळं काही जेवण मग पार्सल घेतलेलं आहे. म्हणलं जेवण कधीही वेस्ट करायचं नाही, तुम्ही सुद्धा करत असाल तर बिलकुल करायचं नाही. जरी हॉटेलमध्ये गेलात थोडंसं खूप जास्त मागवलं आणि थोडंसं जरी उरलं ना तर त्यांना म्हणायचं की पार्सल द्या, आम्ही पार्सल घेऊन जातो, वेस्ट करायचं नाही. पाहिजे तर तुम्ही घरी न्या किंवा रस्त्यात कुणी असेल तर चांगलं असेल तर तुम्ही रस्त्यात कुणी असलं तर त्यांना देऊ शकताय. जर रस्त्याच्याकडे लोक बरेच असतात तर तुम्ही त्यांना देऊ शकता, पण जेवण कधी वेस्ट करायचं नाही, शिवाय घरी असो किंवा बाहेर असो, ठीक आहे. तर जेवण वगैरे झाल्यानंतर बाहेर आलो, बराच वेळ इकडे तिकडं केलं, परत आईस्क्रीम वगैरे खाल्ली, गुलाबजामुन आईस्क्रीम दोन्ही मिक्स वगैरे करून खाल्लं आणि खूप मस्त एन्जॉय केल्यानंतर आता आम्ही घरी निघालो. तर शेव वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि खूप सारी अशी पूर्ण दिवस आमचा गेलेला आहे इकडं. आणि एका व्हिडिओमध्ये अजून तुम्हाला दिसेल, पण ती उद्या दाखवेन तुम्हाला, आज नाही दाखवणार का तर खूप जास्त मोठं होईल. मस्त एके शांत वातावरणात एके छानशा ठिकाणी मी गेलतो, पण ती तुम्हाला उद्याच बघायला भेटेल. शिवाय बरंचसं इकडून जायचं तिकडून जायचं असं करत करत मग एका रस्त्याने सगळेजण आलो. का तर घरापासून सांगितल्याप्रमाणे वीस ते पंचवीस किलोमीटर हे होतं जे आम्ही तिकडे गेलतो तिकडं. परत सोसायटीमध्ये आलो आणि बरेचसे माझे कामं उरलेले आहेत. म्हणजे की सकाळी सचिनने चिकन आणून ठेवलेलं आहे, पूर्ण रात्र झालेलं आहे. रात्र म्हणजे साडेसात आठ वाजत आलेलं आहे, तर उशीर झाला मला यायला. फ्रीजमध्ये मी चिकन ठेवून आले, ते साफ करायचं, मसाला वगैरे लावून ठेवायचा आहे. का तर मला उद्या बिर्याणी वगैरे बनवून आता का तर आता तर काही करण्याची इच्छा नाही आहेच, पण आता साफ तर करून ठेवावं लागेल, मसाला वगैरे लावून ठेवून.
आणि शिवाय आम्ही आता केक वगैरे घेऊन आलो, ती केकसुद्धा बारा वाजता कट करायचं, तर बारा वाजेपर्यंत काही काम नाही आहे, तर हे तर बाकीचं मी करू शकते. थोडेफार काही भांडे आहेत, जास्त नाहीत, चार पाच भांडे आहेत जे नाश्ता केलेले सकाळी, ते जाऊन घासल वगैरे. आणि असं आहे. तुमचासुद्धा दिवस आजचा खूप छान आणि मस्त गेला असेल, आमचासुद्धा असा गेलेला आहे. आणि शिवाय मम्मी पप्पासुद्धा असतात, पण मम्मी पप्पा ह्या टायमाला गावाला आहेत आणि आम्ही त्यांना फोनवरच बोललो. ठीक आहे, चला मग आता घरी आलो.
हा कंटाळा आला नस ना? ओय थांब तरी, काय झालं? झोप यायला. दरवाजा बंद कर. अंधेरा. सगळे आले आले लगेच झोपल्यात, जसं केले कामाला गेले होते, दमून गेले, आले लगेच पडले. मला जागा सुद्धा नाही ठेवली, ही पार्सल आणलेलं थैली सुद्धाच नाही आणि तिकडे नाही ठेवली तर झोपून गेली. मला पण जागा दे ना थोडीशी, इथं झोपू. सचिन पण झोपले, बघितलं का नाटक कर. चला आता अर्थात तुम्हाला सुद्धा हा पूर्ण व्हिडिओ आवडला असेल, शिवाय तुम्ही सुद्धा वर्षाचा शेवटचा दिवस मस्त असा एन्जॉय केला असेल. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला सुद्धा बिलकुल विसरू नका. नवीन वर्षाच्या मस्त मस्त अशा तुमचे प्लॅन असतील ते सुद्धा पूर्ण करा, चांगल्या इच्छा असतील त्या सुद्धा तुमच्या पूर्ण होतील. आणि चांगल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुमचे प्रयत्न सुद्धा हमेशा तसेच चालू ठेवा. चला मग भेटूया पुढच्या वर्षी, तोपर्यंत बाय बाय.